आज आपण माळशिरस तालुक्यातील रेडे या गावी आहोत. खरं तर अ, परवा माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी नीरा देवधरच्या या पट्ट्यातील बावीस गावातील शेतकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून पाणी संघर्ष समितीची स्थापना करून त्या त्या पदयात्रेची सुरुवात केली आणि ती पदयात्रा आज खरं तर अ, रेडे या गावी आलेली आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर अ, पिसेवाडी गावचे ग्रामपंचायतीचे सदस्य साहिल आतार आपल्याबरोबर आहे. खरं तर या पट्ट्यामध्ये साहिल आतार यांची शेती नाही. आम्ही दोन दिवस झालं बघतोय आमदार उत्तमराव जानकर यांच्याबरोबर ते खांद्याला खांदा लावून चा चालत आहेत. साहिल बाया, काय सांगाल? खरं तर या पट्ट्यामध्ये तुमची शेती नाही तरीही तुम्ही अ, जानकर साहेबांबरोबर चालताय, अ, काय सांगाल?
<clears throat> आदरणीय आमदार साहेबांचा आम्हाला आदेश आहे की एकवीस गावांना जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत आदरणीय आम्ही आम आमदार साहेबांच्या मागं पाठीमागं राहून जी इथून पुढचा जी लढा असेल, जे आमदार साहेब सांगतील तोपर्यंत आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहे. पण ह्या एक एक बावीस गावांना जे आहे पाणी ते आम्ही दिल्याशिवाय राहणारच नाही जोपर्यंत आमचा लढा राहणार आहे.
खरं तर अ, एक सामाजिक बांधिलकी म्हणून तर तुम्ही अ, अ, ज चेअरमन साहेबांबरोबर आहात. अ, तुमची शेती नाही तरी तुम्ही अ, या पाण्यासाठी संघर्ष करत आहात. खरं तर या बावीस गावातील शेतकरी किती आहेत? अ, आमदार साहेबांबरोबर चालतायत का?
भरपूर शेतकरी आहे. जे सी बीचं उधळण चालू आहे, इतकं उत्कृष्ट आहे की बोलायचं काम नाही. पुढच्या ह्याला मला वाटतं शंभर टक्के इतका उत्कृष्ट, कारण भागच तसा आहे. आपण बघतोय पाहतोय पूर्ण डोंगर आहे, पूर्ण आता पाण्याचं टँकर चालू आहेत इतका पाऊस पडून, त्यामुळं लोकांची इतकी व्यवस्था आहे. आम्हाला रस्त्या रस्त्यातून कुणी चहा देतं आहे, कुणी काय पण म्हणजे भाकरी देतं आहे, कुणी काय देतं आहे. जसं आपलं ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली तसं आमची सर सर्वजण लोक म्हणजे इतकी त्यांच्यात हे आहे, पाणी आम्हाला पाहिजे. ह्याच लढ्यासाठी आम्ही आदरणीय उत्तमराव जानकर साहेबांबरोबर राहणार आहे आणि जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आदरणीय आम्ही उत्तमराव जानकर साहेबांच्या खांद्याला खांदे लावून आमचे सर्व कार्यकर्ते आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे.
आत्ताच तुम्ही अ, पालखीचा उल्लेख केला. खरं तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून अ, आळंदीतून सगळे वारकरी विठुरायाच्या भेटीसाठी निघालेले आहेत, चालत निघालेले आहेत आणि वारकरी तिकडून पंढरपूरकडे येत आहे आणि तुम्ही शिंगुर्णीच्या अ, दुष्काळी पट्ट्यातून अ, महादेवाकडे चाललेला आहे. हा विरोधाभास कसं समजायचा आम्ही?
नाही, आता कसं आहे माहिती का, या एकवीस गावांना पाणी नसल्यामुळं आम्ही निघालेलो आहे बावीस गावांना. त्यामुळं कसं आहे, आता त्या सरकारला कळ ही बातमी त्या सरकारपर्यंत पोच झाली पाहिजे की तिकडून संत ज्ञानेश्वरांची पालखी, तुकारामची पालखी निघालेली आहे खाली, आमच्या गावातूनच जातात, परंतु आम्हाला इकडे जाणे मग त्यांनी पटकन जर आमचं देऊन टाकलं पाण्याचा बाबा जी आर किंवा शासनानं जर दिला तर आम्ही कशासाठी चालू, हे शासनानं केलं पाहिजे.
आमदार उत्तमराव जानकर यांच्या या लढ्याला यश आलं किंवा कोणी विरोध केला तर काय तुम्ही, म्हणजे सरकार आता वर केंद्रात भाजपचं सरकार आहे, खाली महा महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, माझे आमदारसुद्धा म्हणतात की पाणी मीच आणणार आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही, आदरणीय आमदार साहेब पूर्णपणे भाषणात सांगतायत की मला आमदारकीची काही गरज नाही, मी आलोय लोकांच्या हितासाठी की पाच अ, मी पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिला प्रश्न, कुणी पण पाणी आणू द्या, आमदार साहेब त्यांना ते सांगतायत तुम्ही आणा, तुम्ही पूजन करा, पण पाणी आणा. हा असा आमचा लढा आहे. त्यामुळं कुणाचं यश घेणं आणि काय करणं आम्हाला ते हेतून आलेलो नाही आम्ही. आमचं एकच योग्य आहे की ह्या बावीस गावांना पाणी द्या, एवढंच आमचं हे आहे धोरण.
नक्कीच. तर हे होते साहिल आतार. खरं तर वेळापूरच्या शेजारी यांचं गाव आहे, परंतु आपल्या नेत्यावरती निष्ठा म्हणून आणि या अ, दुष्काळी पट्ट्यातील बावीस गावातील शेतकऱ्यांना पाणी मिळा म्हणून एक सामाजिक अ, सलोखा म्हणून, एक सामाजिक भान म्हणून साहिल आतारसुद्धा अ, उत्तमराव जानकर यांच्याबरोबर चालत आहेत.